ती आता या ठिकाणी अ, संपल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि काही वेळातच आता दर्शन रांगेला देखील सुरुवात होईल.
सौभाग्य आणि आमच्यापर्यंत त्याची कृपादृष्टी या कुटुंब, या परिवारावरती, कार्यकर्त्यांवरती, या मंडळावर ठेवली.
अ, मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आज सकाळपासूनच या गणेश गल्लीच्या राजाच्या दर्शनासाठी झाल्याचं पाहायला मिळतंय.
याहीपेक्षा चांगली कृपादृष्टी या परिवारावर ठेवा आणि अशीच सेवा या भक्तांकडनं वर्षानुवर्षकृत्या ही मनोभावे केलेली प्रार्थना मान्य करून घ्या.
अ, अजूनही पूजा जी आहे ती या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी याच मंडळानं उज्जैनची प्रतिकृती या ठिकाणी केली होती, महाकालचं मंदिर उभारलं होतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मुंबईच्या राजाचा.
यंदा मात्र रामेश्वरम मंदिरची थीम ठेवण्यात आली आहे. बाप्पाच्या एका हातात आपल्याला त्रिशूल देखील पाहायला मिळत आहे. यासोबतच भगवान हनुमान हातात सिंदुराचे पिंड घेऊन स्वार झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत वातावरण या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी स्वप्नील आपल्या सोबत आहेत, जे या मंडळाचे या ठिकाणचे अध्यक्ष आहेत. स्वप्नील, काय प्रतिक्रिया, कशा पद्धतीची यंदा तयारी केली आहे, कशा कशा पद्धतीनं नियोजन असणार,
अ, मंडळाचं यंदाचं हे अठ्ठ्याण्णव वर्ष आहे आणि अतिशय जोरात आणि जोशामध्ये ही तयारी झालेली आहे. आपण पाहत असाल तर रामेश्वरमची प्रतिकृती या ठिकाणी आम्ही उभी केलेली आहे आणि बावीस फुटी अ, मुंबईचा राजा या ठिकाणी नव्या रूपामध्ये मुंबईकरांच्या दर्शनासाठी, गणेश भक्तांच्या दर्शन देण्यासाठी अवतरलेले आहेत.
दर्शनाची वेळ कशी असणार आहे, कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन,
अ, आता पूजा झालेली आहे आणि दर्शन आता चोवीस तास सुरू आहे.
सुरक्षेच्या मुद्दा डोळ्यासमोर ठेवता कशा पद्धतीची व्यवस्था असणार आहे?
सुरक्षेचा मुद्दा आमच्यासाठी एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण अ, लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, तर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या barricades आम्ही अ, लावून अ, रांग वेगवेगळ्या केलेल्या आहेत. गॅलरी रांग आम्ही या ठिकाणी यंदाच्या वर्षी चालू केलेली आहे. cctv कॅमेरेज आहेत, जागोजागी अ, तुम्हाला आमचे अ, कार्यकर्ते अ, देखील आम्ही तैनात केलेले आहेत.
कशा पद्धतीचं वैशिष्ट्य तुमचं यंदाचं आहे? मागच्या वर्षी महाकालेश्वर मंदिर, या वर्षी रामेश्वर मंदिर.
रामेश्वर मंदिर अतिशय सुंदर अ, असं हे देखणं रामेश्वर मंदिर उभारलेलं आहे. चाळीस फूट उंच आणि दीडशे फूट रुंद असं हे अ, मंदिर या ठिकाणी केलेलं आहे.
नक्कीच.
अ, जागोजागी अ, वेगवेगळे कॉरिडॉर्स आम्ही अ, या ठिकाणी उभे केलेले आहेत. आपण पाहत असाल तर अ, म्हणजे प्रत्यक्षात रामेश्वरममध्ये येण्याचा भास या ठिकाणी होत आहे.
धन्यवाद स्वप्नील आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच प्रत्यक्षात रामेश्वरममध्ये आपण आल्याचा भास या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं या ठिकाणी देखावा करण्यात आलेला आहे. यासोबतच गणपती बाप्पाची मूर्ती देखील अतिशय आकर्षक या ठिकाणी करण्यात आली आहे.
हो, बरोबर आहे. त्यामुळे या गणेश गल्लीच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आता रीघ लागलेली आहे. धन्यवाद निलेश, आपण ही दृश्य आम्हाला दाखवलीत त्याबद्दल. आणि यानंतर आता पुण्याच्या प्रसिद्ध दगडूशेठ मंदिरात देखील भाविकांनी गर्दी केली आहे. सकाळपासूनच भाविकांनी बाप्पाच्या दर्शनासाठी रांग लावलेली आहे. आणि मिकी घई आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. मिकी, दगडूशेठ बाप्पाच्या गणपतीच्या इथे दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली दिसतेय, कसा उत्साह आहे?